अमरावती इथल्या दहीहंडी कार्यक्रमादरम्यान नवनीत राणा यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवातला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यात त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका करताच मराठी अभिनेता सिद्धार्थ जाधवला सहन झाली नाही आणि तो तिथून निघून गेला. सिद्धार्थच्या या कृतीचं नेटकरी कौतुक करतायत. नेमकं या व्हिडिओत काय घडलं ते पहिले पाहूया.
अरे, आपले महाराष्ट्राचे कलाकार आहे, मराठी कलाकार आहे, आपल्याला सपोर्ट करा लागेल ना? नाही ते बरेचसे नेते मुंबईमध्ये फक्त भाषाचा वाद पेटून, भाषा वाद पेटून आपले राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतात. आणि आम्ही खरोखरी आमचे मराठी कलाकार असो आणि सिद्धार्थजी आपण
दरम्यान महाराष्ट्रात सध्या मराठी अमराठी वाद पाहायला मिळतोय. यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आक्रमक भूमिका घेताना दिसतायत. यावरून विरोधक त्यांच्यावर निशाणा देखील साधतायत. याच पार्श्वभूमीवर दहीहंडीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. यात नवनीत राणांनी राज ठाकरेंवर नाव न घेता टीका केल्यानंतर अभिनेता सिद्धार्थ जाधवने पाठ फिरवल्याचं व्हिडिओत दिसतंय. सिद्धार्थच्या या कृतीचं नेटकऱ्यांकडून कौतुक होतंय. 17 ऑगस्ट 2025 रोजी नवाते चौकात युवा स्वाभिमान पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भव्य दहीहंडी स्पर्धेत संपूर्ण विदर्भातून गोविंदा पथकं सहभागी झाली होती. आमदार रवी राणा आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी या उत्सवाचं आयोजन केलं होतं, ज्यामुळे अमरावतीत उत्साहाचं वातावरण होतं. यावेळी मंचावर अभिनेता सिद्धार्थ जाधव उपस्थित होता. नवनीत राणा यांनी मंचावरून भाषण करताना आपल्या भाषणात मराठीच्या मुद्द्यावरून नाव न घेता राज ठाकरेंवर टीका केली. काही राजकीय नेते फक्त भाषेचा वाद पेटवून आपली राजकीय पोळी भाजत आहेत, असं नवनीत राणा यांनी म्हटलं. नवनीत राणा हे विधान करत असताना अभिनेता सिद्धार्थ जाधव मंचाकडे पाठ करून मागच्या बाजूला जाताना दिसला. त्यामुळे उपस्थितांमध्ये चर्चांना उधाण आलं. सिद्धार्थ जाधव हा कार्यक्रमात प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता, पण राज ठाकरेंवर झालेली टीका त्याला सहन झाली नाही म्हणून तो नाराज झाला असल्याचं बोललं जात आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून सिद्धार्थच्या या कृतीचं नेटकरी कौतुक करत आहेत.
अरे, आपले महाराष्ट्राचे कलाकार आहे, मराठी कलाकार आहे, आपल्याला सपोर्ट करा लागेल ना? नाही ते बरेचसे नेते मुंबईमध्ये फक्त भाषाचा वाद पेटून, भाषा वाद पेटून आपले राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतात. आणि आम्ही खरोखरी आमचे मराठी कलाकार असो, मराठी मजदूर लोक असो, काम करणारे असो, गिरी कामगार असो, सगळ्यांना सपोर्ट करण्याचं काम करते. आणि सिद्धार्थजी आपण.